होळीच्या शुभमुहूर्तावर नेरूळ गावात नागरी कामाचा शुभारंभ. नेरूळ गावाचे नगरसेवक तसेच सिडको माजी संचालक श्री नामदेव रामा भगत साहेब यांच्या प्रयत्नातून नेरूळ विभागातील नागरी कामांचा शुभारंभ करण्यात आला. आमचे प्रतिनिधी श्री रामदास पाटील नेरूळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार नेरूळ गाव सेक्टर वीस येथील स्मशानभूमी येथे वायू प्रदूषण नियंत्रक प्रणाली बसवणे, सेक्टर वीस येथील चंद्राई गाव ते द्वारका हॉटेल तसेच श्रीराम सोसायटी परिसरातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करणे अशा विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला. गुरुजी अनंत म्हात्रे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सदर कार्याचा शुभारंभ झाला. यावेळी नेरूळ गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच समाजसेवक उपस्थित होते. शासन प्रशासन वृत्तवाहिनी प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. शासन प्रशासन न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.